Swami Samarth मंडळी, मी आहे पूर्वा. माझ्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. बघू शकता मंडळी, आम्ही एक टाइम ह्या प्लॉटमध्ये फण घालून घेतलेला आहे आणि 2 टाइम रॉटर मारला आहे ह्या प्लॉटला. आणि रॉटर मारूनसुद्धा हे बघा अजून बारीक नाही झालेली माती, एकदम कडक आहे बघा. मी या प्लॉटला पाणी नाही भरलेलं, डायरेक्ट सारे घासून घेतलेले आहेत आणि सऱ्या बांधून घेतलेल्या आहेत बघा. अशा उंचीच्या सऱ्या बांधलेल्या आहेत, तुम्हाला जवळ जाऊन दाखवते मी. दिसतंय तुम्हाला, असे सारे घासून घेतलेले आहेत आणि नंतर एकसारख्याच सऱ्या पण बांधून घेतलेल्या आहेत. तर आमच्या अशा सऱ्या 9 झालेल्या आहेत, अजून अर्ध्या बांधायच्या आहेत आम्हाला. इकडे बघा आजी बसलेली आहे. आजी, काका,
असं करा.
काका बांधतात ते सऱ्या माळपावडीच्या साह्याने. बघा किती मदतीसाठी बघा किती जण आलेले आहेत आपल्याला.
ते काळे पॅन्टवाले कोण?
<laughs> भुरा काका, हे बघा भुरा काका इकडे बघा. हे भुरा काका, मामा, हा एक आपला मामा आहे समाधान मामा, आणि आमचे भावरा काका.
वाघ पाळतात ते मध्ये टकलो का मामा
<laughs> सऱ्या बांधतात आता हे माळपावडीच्या साह्याने.
चालेल ना? चालेल. पुढे न्यायचं गोटे गोटीला टाकायचं जागे 500 5.
टकले आमच्या टकल्या मामाचे टंबटे चालू आहे.
तर आम्ही तुम्हाला बघू शकता हे टोकन यंत्र आहे. असे 12 टोक आहेत या यंत्राला आणि याच्यामध्ये आपण गहू टाकणार आहे आता. बघा अजून टाकू.
हां, टाक ना. टाक अजून.
आणि हे झाकण आता लावतोय आम्ही. Tokan Padhtine आता आम्ही गहू लागवड करणार आहे. आणि हा गहू बुचक्याचा पडतोय. हे बघा, बघू शकता तुम्ही इथे गहू दिसतोय. हे बघा, इतक्या अंतरावरती आता गहू पडतोय आपला. आता बघा इथे पण पडलाय. हे बघा इथे, म्हणजे बुचक्याच्या सहाय्याने गहू पडतोय. हे दाणे तरी 7 ते 8 दाणे आहेत हे. एवढंच अंतर आहे दोन्ही साईडला. दिसतंय का तुम्हाला? बघा इथे खाली बघू शकता आमची जमीन कशी काळवाटी जमीन आहे आमची. पूर्णा शरबती असं या बियाण्याचं नाव आहे. याचा दाणा मस्त असा फुगलेला दाणा असतो आणि चपाती पण मऊ असते खायला. आम्ही गेली 3 वर्ष सलग ह्याच बियाण्याने गहू लागवड करत आहोत. ही बघा, ही याची गोणी 20 किलोची गोणी आहे ही. उत्तम बीज पूर्णा शरबती गहू. हे बघा, हे मुळ्याचं बी आहे.
समाधान कसं
एक एकच बी टाकते मम्मी. आम्ही हरभरा पण टाकलाय बघा दांडाने, दिसतंय तुम्हाला इथे. हे बघा हरभरा टाकलाय, हरभरा मुळा हे दांडाने आम्ही टाकले. दांडाने मुळा छान होतो, पोषण मुळ्याचं चांगल्या प्रकारे होते.
यंत्रामध्ये आम्ही हरभरे टाकलेले आहेत बघा. घरचं बियाणं आहे हरभऱ्याचं. टोकन यंत्राच्या साहाय्याने आता आम्ही हरभऱ्याची पेरणी करणार आहे बघा.
किती पडत आहे उकरून पाय बरं का, तीन काही ठिकाणी.
हे बघा, 2 2 3 3 असे दाणे पडतात ते हरभऱ्याचे टोकन यंत्रामधून. आमच्या मदतीसाठी आमच्या मामी पण आलेल्या आहेत. मामी आणि आमचे मामा आले मदतीसाठी. बघा हे टोकन यंत्र कसं चालतंय. जास्त काही लोडचं काम नाही आहे, नुसतं ढकलत चालायचंय मशीन. त्याला काय पेट्रोलची डिझेलची कसलीच गरज नाही, फक्त धान्य त्याच्यामध्ये टाकलं की ढकलत चालायची मशीन. सोप्या पद्धतीचं काम आहे बघा हे. खूप सोप्या पद्धतीने आपण कोणतीही पेरणी, गहू पेरणी असेल, मका, शाळू, भुईमुंग, हरभरे असे
एवढा घे बस ना बाई, एवढा.
अशा पद्धतीने आपण पेरू शकतो.
हा.
जे आता आपण दांडांनी हरभरा लावलाय, हरभरा लावला का, मुळा आणि शाळू, तीन तीन पिकं कसे काय होतील सांग बरं.
आंतरपीक. शाळू. मुळा थोडा मोठा झाला का उपटून घ्यायचा, हरभरा खालीच राहील, शाळू वर जाईल.
हां हां
आणि मग कणसं आले का हुरडा करून खा,
हां.
हरभऱ्याचा उळा करून खा. आंतरपीक.
बघा
आता येतो काकांना काहीतरी विचार.
तीन पिकं आम्ही केलेले आहेत.
वावर वाढताना कसं वाटलं?
काका बोलाव काहीतरी.
आता काय बोलू मी?
इकडं बघा, आमचे काका नाईट करून आलेले आहेत मध्ये काम करण्यासाठी.
आलो, सोनूचं राहिलं होतं, गहू पेरायचा राहिला होता, त्याच्यासाठी आलो, थोडी मदत म्हणून आलो.
गहू पेरायचा आहे म्हणून.
हा, मदतीसाठी आले.
माझ्या दादाचा गहू पेरायचा होता, त्याच्यासाठी आलो. का सोनूची आबळ नाही हो.
गहू आणि हरभऱ्याची पेरणी झालेली आहे आणि पाणी सोडायच्या आधीच आम्ही तणनाशक फवारून देत आहोत, जेणेकरून तण जास्त वाढायला नको यासाठी. त्यासाठी आम्ही फवारणी करून घेत आहोत पहिले आणि मग नंतर पाणी सोडणार आहे आम्ही. हे टाटा पनिटा हे औषध आम्ही पाण्यामध्ये टाकणार आहे आता या पंपामध्ये. एका पंपाला 100 ml ना. वरून आम्ही पाणी ओततोय. मुकादम भुऱ्या काका आलेले आहेत.
नानांचा दिला माल पावडा. मी एक आणला होता.
इकडे लगेच एका वाफ्याला पाणी पण सोडलंय बघा. एका वाफ्याला सोडलं का हा वाफा पण आपोआप भिजून जाणार आहे. आपण आता ह्या वाफ्यांना तणनाशकचा फवारा मारत आहे, टाटा पनिडा हे औषध. तर बघा मंडळी, आज दिनांक
3 डिसेंबर 2024.
आम्ही सरबती हे सरबती हे गव्हाचे बियाणं आम्ही ह्या प्लॉटमध्ये पेरणी केलेली आहे. आणि आता आम्ही पहिले फणाने वावर पहिले नांगरून घेतलं, त्याच्यानंतर 2 टाईम रॉटरने आम्हाला मारलेला आहे या प्लॉटमध्ये. त्यानंतर आम्ही माळपावडीच्या साहाय्याने 11 सऱ्या ओढून घेतलेल्या आहेत आणि दांड असे तुम्हाला दिसतात, हे दांड ओढून घेतलेले आहेत. आणि ह्या दांडांच्या मधोमध आम्ही गव्हाची पेरणी केली. तसेच दांडांच्या वरती आम्ही मुळा, हरभऱ्याचे दाणे आणि शाळू असे 3 उत्पादन आम्ही ह्या याच्यावरती दांडांवरती केलेले आहेत. आणि 2 सऱ्या राहिल्या होत्या, बियाणे आम्हाला कमी पडले, त्यामुळे आम्ही त्या 2 सऱ्यांमध्ये आम्ही तिकडच्या लाचच्या 2 सऱ्या आहेत तिकडे आम्ही हरभरे पेरलेले आहेत. ते पण आम्ही त्या तुम्हाला दाखवलं होतं, ते यंत्र पेरणी यंत्र आणलं होतं, त्या यंत्राने आम्ही पेरलेले आहे. आणि नंतर आम्ही पेरणीनंतर तण न होण्यासाठी आम्ही हे जे औषध आहे हे औषध आम्ही पंपाला, एका पंपाला 2 झाकण याचे, म्हणजेच 50 mlचे जे आहेत ना ते 2 झाकण म्हणजे 100 ml आम्ही एका पंपामध्ये टाकलेलं आहे. पूर्ण प्लॉटला आम्ही फवारणी केली. आणि औषधाचं दुसरं नाव आहे टाटा पनेडा. आमच्या इकडे टाटा पनेडा म्हणून हे औषध ओळखलं जातं. तर हे औषध तुम्ही वापरून बघा. आम्ही 2-3 टाईम फवारण्यामध्ये हे औषध वापरलेले, आम्हाला बराचसा फरक जाणवलेला आहे. आणि नंतर आम्ही खुटाळणी पण करणार आहे, जेणेकरून गव्हाचा फुटवा होण्यासाठी. आणि पाणी पण सोडलेलं आहे बघा, पाणी पण एकदम अलगद सोडलेलं आहे, जास्त प्रेशरने पाणी नाही सोडलं, कारण जेणेकरून जर प्रेशरने पाणी सोडलं तर हे दाणे आपण पेरलेले हे दाणे सगळे वाहून येणार. सरांना पाणी सोडलेले आहे, बघू शकता तुम्ही. तर चला मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.